नांदेड येथे विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बी आर एस पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न सविस्तर बातमी अशी की तेलंगणा निवडणुकीत झपाटून मार खाल्ल्यानंतर भारत राष्ट्र समितीचे प्रमुख माजी मुख्यमंत्री के सी आर यांनी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात उमेदवार उभे न करण्याचा निर्णय घेतल्यानंतर राज्यातील बी आर एस पक्षाच्या राज्यातील नेत्यांनी तटस्थ राहण्याची भूमिका बजावली आता विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने पक्षाचे अध्यक्ष के सी आर यांची महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत पक्षाचा उमेदवार उभे न करण्याचे दिसत असल्याने राज्यातील पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी समविचारी पक्षाला सोबत घेत महाराष्ट्र राष्ट्र समिती नावाच्या नवीन पक्षाची बांधणी करत आगामी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे माजी आमदार शंकरांना धोंडगे यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केले तसेच नांदेड येथे पाच सप्टेंबर रोजी परिवर्तन आघाडीच्या वतीने महाअधिवेशन घेण्यात येणार असल्याची देखील माहिती पत्रकारांना दिली आज नांदेड येथे भारतराष्ट्र समितीच्या संपूर्ण राज्याच्या पदाधिकाऱ्याची प्रमुख पदाधिकाऱ्याची बैठक पार पाडली आणि या बैठकीमध्ये सर्वानुमते भारतराष्ट्र समितीच्या मुख्य आमच्या सुप्रीमोकडून हो महाराष्ट्राच्या तेलंगणाच्या सुप्रीमोकडून हो किंवा मुख्य नेत्याकडून महाराष्ट्राच्या होऊ घातलेल्या विधानसभेच्या बाबतीत निवडणूक निवन्नुक, निवडणुकीत येण्याच्या बाबतीत नकारात्मक भूमिका किंवा येण्याची शक्यता नसल्याची गेली महिनाभर आमच्या सगळ्या सहकाऱ्यांमध्ये चर्चा होती पण सगळ्या सहकाऱ्यांशी संवाद केल्यानंतर त्यांचं म्हणणंही पडलं की काही करून आपण यावेळी महाराष्ट्रातल्या विधानसभा लढल्या पाहिजे लोकसभेच्या बाबतीत जे, लोक जे काही झालं असेल ते झालं असेल पण महाराष्ट्रात आपण निवडणुका विधानसभेच्या लढू कारण महाराष्ट्रात गेल्या वर्षभरात बी आर एसने जे काम केलेलं आहे अगदी गाव पातळीवर जे काम केलेलं आहे ते सगळ्यात मोठं मशागत झालेली आहे आणि याच्यामध्ये किमान शंभर दीडशे जे काही महत्त्वाचे नेते वेगवेगळ्या ठिकाणून आलेले आहेत त्यांची राजकीय त्या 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 क्षेत्रामध्ये एक चांगली ताकद आहे आणि म्हणून आपण एखादी आघाडी करून निवडणुकीत सामोरं जावं या हेतूने आजची ही बैठक बोलावली होती आणि या बैठकीमध्ये पहिल्यांदा आजचा पहिला निर्णय झाला की महाराष्ट्रातल्या या निवडणुकीसमोर जाताना महाराष्ट्र राज्य समिती हे नामकरण किंवा हे हे नवीन पक्षाची स्थापना आधी केली या सगळ्यांनी आणि परिवर्तन आघाडी जी काही आता आम्ही तयार केलेली आहे सगळ्या शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या सगळ्या वेगवेगळ्या समविचारी पक्षाची जुटणाऱ्या या आघाडीसोबत घटक पक्ष म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्ही निवडणुकीला सामोरं जाऊ दुसरा विषय आजच्या बैठकीत जो निर्णय झाला तो म्हणजे आ... सर्व जे काही मित्रपक्षांसोबत राज्यामध्ये चर्चा करण्याचे किंवा गडजोड करण्याच्या बाबतीतले जे काही अधिकार आहेत आमच्या एम आर एस पार्टीच्या सगळ्या प्रमुख नेत्यांनी जवळपास आज पंधरा एक लोकांची कार्यसमिती तयार करण्यात आली त्यामध्ये सगळ्या अगदी नागपूरपासून ते कोल्हापूरपर्यंत सगळेच पदाधिकारी होते ते त्यांनी आम्हाला त्याचे अधिकार दिले आणि पाच सप्टेंबरला उद्याच्या पाच सप्टेंबरला नांदेड येथे परिवर्तन आघाडीच्या वतीनं एक मोठं महाअधिवेशन सगळ्या राज्यभरातलं इथं घेण्याचा निर्णय नांदेडला झाला असे जवळपास दोन तीन तीन निर्णय आजच्या बैठकीमध्ये पार पडले